दाजीसाहेब एक धुळ्या डिस्ट्रिक्टचे फार जुने लीडर होऊन चुकले. त्यांचे वडील चुडामण आनंदा पाटील हे खासदार होते आणि नामांकित खासदार होते आणि तो परिवार पूर्ण राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करणारे वडील तो होतेच, त्यांच्याबरोबर दाजीला त्यांना ट्रेन केलं. हा सगळ्यापेक्षा मोठी त्यांची विरासत होती आणि ते विरासतमध्ये दाजीसाहेबाच्या राजकारणामध्ये प पदार्पण झालं. ते स्वतः इंजिनियर होते आणि चांगले इंजिनियर होते आणि त्याच्यावरून समाजकारणाकडे त्यांना अण्णांनी वळवलं आणि फॅमिलीमधून एकच माणूस हा राजकारणामध्ये दाजीसाहेब आले. मी एटी फाईव्हला म्युन्सिपाल्टीचा प्रेसिडेंट झालो आणि त्यावेळी ते मिनिस्टर बी होते आणि चांगलं धुळ्या डिस्ट्रिक्टमध्ये त्यांचं नाव होतं. तर कितीतरी प्रोग्राममध्ये दाजी माझ्याकडे आले आणि चांगलं माझ्याबद्दल चांगली भावना त्यांनी व्यक्त केली. आणि आमच्या सुरुवातच्या काळामध्ये स्वरूपसिंग नाईक साहेब आमचे लीडर होते आणि दाजीसाहेब एक लीडर होते. हे समजूत घालायचे कारण त्यांच्यामध्ये शक्ती होती आणि असं ते स्वतः मोठे झाले असं नाही, तर त्यांनी सुतगिरणी तिथे तयार केली, तिथे इंजिनिअरिंग कॉलेज काढल्या, वेगवेगळी विद्यालय काढल्या, शाळा काढल्या आणि एक मोठं धुळ्या शहरामध्ये मोठं शिक्षणाचं साम्राज्य तयार केलं. आणि त्यावेळी हे सगळं तिथे नव्हतं. इंजिनिअरिंग कॉलेज त्यांनी पहिली काढली आणि त्याच्यामधून शिकलेले कितीतरी हजारो मुलं हे चांगली जागावर आज नोकरी करतायत, बिझनेस करतायत. आणि त्यांची एक विचारधारा होती की शिक्षित समाज तयार करायचं आणि ते त्यांनी मनापासून ते केलं. शेतकऱ्यांना त्यांच्या कपासचा भाव मिळाला पाहिजे त्यासाठी सुतगिरणी काढली आणि सुतगिरणी काढली नाही तर ते एकदम टॉप क्लास चालवली. त्यांनी वेगवेगळी तीन सुतगिरण्या काढल्या आणि ते चांगल्या प्रकारे त्यांनी चालवल्या आणि समाजाला आणि नोकरी जे शिकलेले नव्हते त्या हजारो मुलांना त्यांनी नोकऱ्या दिली. तर दाजी एक एक वेगळा एक माणूस होता की ज्यांना राजकारणामध्ये नाही तर येतात, वडिलांच्या पुण्यावर येतात, स्वतःच्या शक्तीवर तयार होत नाही. पण त्यांनी स्वतःच्या शक्तीवर स्वतःचं नाव कमवलं. कितीतरीदा पहिल्यांदा ते होम मिनिस्टर होते स्टेट, मग नंतर कॅबिनेट मिनिस्टर झाले आणि अथांग अनुभव होता आणि ते अनुभवाचा फायदा धुळ्या डिस्ट्रिक्टला त्यांनी मनापासून दिला. धुळ्या डिस्ट्रिक्टच्या राजकारणामध्ये मीच नाही तर असे कितीतरी मोठे नेते तयार केले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष तयार केले, बँकामध्ये चेअरमॅन तयार केले आणि एक धुळ्या डिस्ट्रिक्टच्या एक चांगला प्रभुत्व असताना हे नेता आमच्यामधून आज नाही आहे, त्याची आम्हाला दुःख आहे. पण त्यानंतर बी त्यांनी स्वतःच्या मुलाला राजकारणामध्ये आणलं आणि सगळ्यांना शिक्षित केलं. हे समाजामध्ये सापडत नाही. शिक्षित परिवार हा दाजीने तयार केला आहे आणि त्यांनी राजकारणामध्ये आणून या समाजामध्ये त्या सगळ्यांना सामाजिक जीवनमध्ये उत्थान कसं करायचं, आखरी माणसाचं जीवन कसं बदलायचं आणि एक शिक्षित समाज कसं तयार करायचं आणि राजकारणामध्ये शहरामध्ये चांगली व्यवस्था करणे, पिण्याच्या पाणीपासून व्यवस्था करणे आणि मोठे मोठे डॅम बनण्यामध्ये त्यांच्या राजकारणाचा अनुभव आणि त्यांनी राजकारणामध्ये सगळं उपयोग करून सामान्य आखरी माणसाला त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मोठे मोठे डॅम त्यांनीच केले ना. धुळ्या डिस्ट्रिक्टला जे साक्रीच्या जवळ आपला अक्कलपाडा त्या निर्माण त्यांनी केलं, त्यांनी जाणलं आणि आज हजारो शेतकऱ्यांना आणि तिथून धुळ्याला पिण्याचं पाणी बी आणण्यामध्ये ते स्वतः विचार करायचे आणि त्यांनी केलं. असे कितीतरी काम केले. असे कामाची तर त्यांची मोठी तवारीख आहे, कारण ते फार वर्ष मंत्री राहिले आणि ज्या ज्या खात्याचे मंत्री राहिले त्याचा काही ना काही धुळ्यामध्ये त्यांनी आणून फायदा दिलेला आहे. आणि त्यांनी जे कडक शिस्ती ठेवली ते आज सगळे आम्ही बी तसंच राहतो आहे. त्यांनी जे शिकवण दिली त्यालाही आम्ही पुढे घेऊन जातो आहे. त्यांनी हे सगळे पिण्याच्या पाणीपासून तर धरणा करण्याचे, धरण करण्याचे त्यांनी फार धुळ्या डिस्ट्रिक्टमध्ये काम केलं, त्यालाही आम्ही पुढे घेऊन जायला आम्ही बी त्याच विचाराने आम्ही पुढे जातो आहे.
વણલોભીને કપટ રહિત છે.